तर नमस्कार मित्रांनो, तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण साठी शांत आणि पंच्याहत्तरी शांत ह्याच्याबद्दल माहिती घेतो आहे. अर्थात मी ज्या ठिकाणी आलो आहे यजमानांच्या घरी, त्यांचं वय साठ कंप्लीट झाले आणि एकाचं वय सत्तर कंप्लीट झाले. तर वय वर्ष साठ ते पासष्ट ह्या काळामध्ये आपण उग्ररथ शांत करतो आणि वय वर्ष सत्तर ते पंच्याहत्तर ह्या काळामध्ये आपण करतो भैमरती शांत. तर भैमरती शांतीच्या देवता वेगळ्यात आणि उग्ररथ शांतीच्या देवता वेगळ्या आहेत. पण ह्या ठिकाणी शांतीचा संकल्प पाहिला तर भा पुत्रभार्यादी वियोग, छायावैकृत्य, परत आरोग्य ह्यासाठी आपण प्रार्थना करतो. आता उग्ररथ शांत आपण जेव्हा करतो त्यावेळी मार्कंडेय ऋषी, सप्तचिरंजीव, मृत्युंजयाची स्थापना आणि नक्षत्र देव नक्षत्राचे देवता कुठली, यजमानांचं नक्षत्र बघायचं आणि त्या देवतेची स्थापना आपण या ठिकाणी करत असतो. तसंच भैमरती शांतीमध्ये मृत्युंजयाची स्थापना, वरुणाची स्थापना आणि एक विशेष देवता आहे आशा आशापालाश असं एक नाव आहे, ते देवतेची स्थापना ह्या ठिकाणी करतात. तर ही साठी शांत, एकाहत्तरी शांत आपण करतोय. तर हे शांत करताना सुरुवातीला इथं आम्ही मांडणी आल्या आल्या केली पुण्यावाचन, म्हणजे काय, गणपती पूजन, कलश पूजन, मातृका पूजन आणि नांदी श्राद्ध हे प्राथमिक साधारणतः पस्तीस ते चाळीस मिनिटाचा कार्यक्रम असतो. ही जी मांडणी आम्ही आता केली, आता ही मांडणी आमची झाली पूर्ण. आता यजमान इथं बसतील, ह्यांच्याकडनं संकल्प, गणपतीची पूजा, पहिलं पुण्यावाचन असतं ते पूर्ण करून झालं की यजमानांकडनं आम्ही घेणार वर्णी कार्यक्रमाची. आता आचार्यस्तु यथा स्वर्गे, म्हणजे जसं की इंद्राचे आचार्य बृहस्पती ऋषी असतात, तसंच आज ह्या दिवशी आम्ही ह्यांचे आचार्य आहोत, तर यजमानांचे. तर यजमानांच्या वतीनं सुपारी घेणार, देवतेंची स्थापना करणार आणि त्यानंतर मग हवनासाठी यजमानांना परत बोलवणार. तर ही समोर उग्ररथ शांत आणि भैमरती शांत ह्या दोन्ही शांतीची इथं आम्ही शांती आम्ही एकत्र करतोय. तर तुम्ही पाहताय ही शांतीची पूजा. तर ह्या शांतीबद्दल जर तुम्हाला काही प्रश्न असतील, जर शांती जर तुम्हाला करायची असेल तर नक्की तुम्ही आम्हाला कॉल करू शकता आणि शांतीबद्दल माहिती पण विचारू शकता आणि करायची असेल तर ती पण आपण करू शकतो. परंतु आज आम्ही ह्या ठिकाणी शांतीसाठी आलोच होतो, तर म्हणलं ह्या शांतीचे व्हिडिओ काढावेत आणि ह्या शांतीबद्दल थोडीशी माहिती पण द्यावी. तर ती माहिती अर्थात तुम्हाला मी सांगितली, आरोग्य आणि हेल्थ इश्यू कुठलेही नसू नयेत त्यासाठी आपण ही शांती करतो. तसंच राजभय, कुठल्याही प्रकारचं भय नसू नये, पुत्रभार्यादी वियोग, वय जसं वाढतं तसं पुत्रभार्यादी वियोग म्हणजे काय, तर मुलाबाळांना सोडून जाण्याचा योग, अशा गोष्टी काही घडू नयेत. असंच छाया वैकृत्य, असं हे छाया वैकृत्य म्हणजे हा सुद्धा आरोग्याशी रिलेटेड हा विषय आला. त्यामुळं कुठल्याही गोष्टी त्रासदायक काही राहू नये वातावरण घरात, आरोग्य चांगलं राहावं, आनंदी वातावरण राहावं, ह्यामुळेच आपण सप्तचिरंजीवांची मृत्युंजयाची पूजा या ठिकाणी करतो. तर ही शांती आज आपण या ठिकाणी करतोय. ह्याला वयोवस्था शांती, वयोवस्था शांतीचं पुस्तक आहे, त्या पुस्तकामध्ये तुम्हाला ह्या शांतीबद्दल माहिती मिळतेच, परंतु तोंडी माहिती तुम्हाला देतो सहज सोप्या शब्दामध्ये. आरोग्याची कामना आपण ह्यातनं करतो, आनंदाची कामना, परिवार एकत्र राहावा आणि आनंदी राहावं वातावरण, ह्यासाठी ह्या ठिकाणी ही शांती करतात. तसंच उद्देश शं मृत्युंजयाची पूजा करतोय म्हणजे काय, मार्कंडेयाची पूजा करतोय म्हणजे काय, तर मार्कंडेय ऋषींना मृत्युंजयाचा आशीर्वाद आहे. सप्तकल्पांत जीवन म्हणजे सप्तकल्प होत नाहीत तोपर्यंत जीवन असं वरदान दिलं आहे मृत्युंजयाने साक्षात मार्कंडेय ऋषींना. तर त्यांची आपण पूजा करतोय जेणेकरून आरोग्य, हेल्थ चांगलं राहावं आणि दीर्घायुष्य मिळावं ह्यासाठी ही शांती आम्ही या ठिकाणी करतोय आणि त्याबद्दल ही माहिती तुम्हाला दिली. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. अधिक माहिती करता नक्की तुम्ही कॉल करू शकता.